मला असं कळतंय, काल आपल्या राज्याचे मिस्टर जॅकेट मंत्री, जे रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठलं जॅकेट घालायचं, कुठल्या रंगाचं जॅकेट घालायचं याचा विचार जास्त करतात, पण त्यांना शेतकऱ्याचा फाटका सदरा हा मात्र दुर्दैवाने त्या ठिकाणी दिसत नाही. काल त्यांना मीडियाने विचारलं की रोहित पवारांनी आपल्याबद्दल आणि खास करून विम्याची जी पॉलिसी आहे, नवीन पॉलिसी, त्याच्याबद्दल काही बदल जे सरकारने केलेले आहेत, त्या बदलामुळे शेतकऱ्याचं नुकसान होईल. त्यावेळेस त्यांनी उत्तर देत असताना थातुरमातुर उत्तर दिलं की रोहित पवार जे बोलतील त्याच्यावर पॉलिसी बनत नसतात. खरं तर आश्चर्य वाटतं, त्यांनी टेक्निकल उत्तर द्यायला पाहिजे होतं थातुरमातुर उत्तर देण्यापेक्षा. या मिस्टर जॅकेटांनी जो विषय त्या ठिकाणी मांडला, याच्यामध्ये जसं माणसं खोटं बोलतात आणि गोल गोल बोलतात आणि या सरकारमध्ये अशी माणसं अनेक आहेत, अनेक नेते आहेत. याच्यामध्ये मी मुद्दा कुठला मांडला होता की पूर्वीची जी विम्याची पॉलिसी होती त्याच्यामध्ये वेगळे वेगळे ट्रिगर होते, ज्याच्यामध्ये पिकांची पेरणी न झाल्यास शेतकऱ्यांना मदत मिळू शकत होती. स्थानिक आपत्ती म्हणजे लोकलाइज्ड कलामिटी, जसं की आत्ता समजा काही भागामध्ये अतिवृष्टी झाली पण दुसऱ्या सर्कलमध्ये नाही झाली, तर ज्या सर्कलमध्ये झाली ती लोकलाइज्ड कॅलॅमिटी समजून त्या सर्कलच्या शेतकऱ्याला मदत मिळत होती. पिकांच्या हंगामात प्रतिकूल परिस्थितीमुळे होणारे नुकसान, मिड सीझन ॲडव्हर्सिटी, म्हणजे जसं की पेरणी झाली पण काही काळ पाऊसच आला नाही आणि शेतामध्ये दुपार पेरणी करायला लागली, तर हे पूर्वी कव्हर केलं जात होतं. काढणी पक्षात नुकसान, पोस्ट हार्वेस्ट, म्हणजे त्याच्यामध्ये जे नुकसान होतं ते पूर्वी कव्हर केलं जात होतं, आता केलं जात नाही. आणि शेवटी उत्पादनात येणारी घट. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हे पाच निकष हे इन्शुरन्स पॉलिसीमध्ये पूर्वी होते. दुर्दैव असं या सरकारने रात्रीतच GR change केला. का चेंज केला? तर ह्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून स्वतःचे 6,000 कोटी रुपये वाचवायचे होते आणि शक्ती मार्गाला कदाचित तो पैसा त्यांना वापरायचा होता. आणि याच्यामध्ये एकच निकष राहिला, ते म्हणजे पीक काढणी प्रयोगामध्ये येणारी तफावत. म्हणजे हे बाकीचे चार विषय काढून टाकले. म्हणजे आता शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला दुर्दैवाने कुठलीही मदत मिळली जाणार नाही. आणि नवीन विमा पॉलिसी आणल्यामुळे आणि राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे पैसे वाचवावेत म्हणून सामान्य शेतकऱ्याला 2000 कोटी रुपये हे विम्याचं प्रीमियम म्हणून तिथं भरावे लागणार आहेत. आणि हे जे काही ट्रिगर जे सरकारने काढलेत त्याचा जर अभ्यास आपण केला, 2024ला 2700 कोटी रुपये हे विमा कंपन्याकडे शेतकऱ्याला मिळाले होते आणि जे ट्रिगर काढलेत त्याच्यामध्ये शेतकऱ्याला 2000 कोटी रुपये मिळाले होते आणि फक्त 700 कोटी जो ट्रिगर ठेवलाय, म्हणजे ज्याच्यामध्ये कापणी प्रयोगामध्ये येणारा फरक, त्यात फक्त 700 कोटी रुपये हे शेतकऱ्याला मिळाले होते. म्हणजे सगळ्यात जास्त पैसा शेतकऱ्याला भरपाई म्हणून ज्याच्यामध्ये मिळतो तेच निकष हे या इन्शुरन्स कंपनीमधून काढलेले, म्हणजे इन्शुरन्स कंपनीचा सुद्धा फायदा हा व्हावा यासाठी मिस्टर जॅकेट हे प्रयत्न करत आहेत आणि हे सरकार दुर्दैवाने त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्याला मदत मिळण्याचा जो GR होता, जो इलेक्शनच्या आधी हा खूप मोठ्या प्रमाणात मदत दिली जात होती, आता इलेक्शन झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा कपात ही या शासनाने केली. त्यात तर तुम्ही कपात केलीच आणि विम्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्याला बऱ्यापैकी वंचित तुम्ही ठेवणार आहात. म्हणजे हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. आणि मिस्टर जॅकेट जसे म्हणतात की भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, म्हणजे शेतकऱ्याला भिकारीपेक्षा बदतर या मंत्री महोदयांनी म्हणलेलं आहे. आणि दुर्दैव असतं आर्थिक दृष्टिकोनातून हे सरकार तोच प्रयत्न करत आहे की शेतकऱ्याला कुठेही पैसा हा मिळाला नाही पाहिजे. त्याच्याच बरोबर ओसाड गावची पाटीलकी, म्हणजे ते मंत्री, त्या मंत्र्याला कदाचित पैसेच खाता येत नाहीत आणि डायरेक्ट जी शेतकऱ्याला मदत दिली जाते त्यामुळे कदाचित त्यांच्या खिशात काहीच जात नाही, म्हणून कदाचित कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं त्यांचं म्हणणं असावं. आणि ढेकळाचे पंचनामे करायचे का, हा जो मुद्दा आहे, म्हणजे याच्यामध्ये थट्टा तुम्ही शेतकऱ्याची दुर्दैवाने करत आहात. आणि हे जे ढेकळाचे पंचनामे करायचे का, याचं उत्तर जर कुठं लपलं असेल तर या विमा पॉलिसी जी चेंज केली त्याच्यामध्ये तो लपलेला आहे. मी तुमच्या सर्वांसमोर मिस्टर जॅकेटला आव्हान करतो, तुमच्यात दम असेल, तुमच्यात ताकद असेल तर कुठेही तुम्ही बोलवा. विमा आणि या पॉलिसीवर, त्याच्याच बरोबर शेतकऱ्याला तुम्ही जी मदत देणार आहात त्याच्यामध्ये असणारी तफावत, त्याच्यावर हा रोहित पवार शेतकऱ्यांच्या वतीने, सामान्य लोकांच्या वतीने तुमच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे. माझ्यात दम आहे, पण तुमच्यात मिस्टर जॅकेट दम आहे का? तर समोरासमोर या, होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. एवढंच आपल्या सर्वांच्या माध्यमातून या मिस्टर जॅकेट मंत्री महोदयांना, जे आता दुर्दैवाने वाचाळवीर मंत्री सुद्धा आपण म्हणू शकतो, यांना त्या ठिकाणी मी ओपन चॅलेंज इथं या ठिकाणी मीडियासमोर करत आहे.
काय या मंत्र्यांमध्ये आणि त्या विमा कंपन्यांमध्ये तुम्हाला साटलोट असल्याचं वाटतंय? त्या लेटरचा उल्लेख केला, काय?
हे बघा, 2024च्या पॉलिसीच्या अंतर्गत सगळ्यात जास्त मदत शेतकऱ्याला त्या 2700 कोटी विमा कंपनी जे शेतकऱ्यांना दिले होते, त्याच्यामध्ये पाच निकषापैकी चार निकषामध्ये 2000 कोटी रुपये हे विमा कंपनीला हे तिथं शेतकऱ्याला द्यावे लागले होते आणि तेच महत्वाचे चार निकष आता या सरकारने काढून टाकलेले आहेत. म्हणजे विमा प्रीमियम शेतकरी भरणार, तो त्या विमा कंपनीच्या खिशात जाणार, पण परतावा जो विमा कंपनीकडनं शेतकऱ्याला मिळणार तो मिळणार नाही. म्हणजे कुठंतरी काळंबेरं मात्र याच्यामध्ये आहे आणि कदाचित विमा कंपनी आणि मिस्टर जॅकेट, मिस्टर वाचारवीर हे जे मंत्री आहेत यांच्यात काहीतरी साटलोटं झालं असावं असं आम्हाला सगळ्यांना शंका येते.
अहिल्यानगरच्या भाजपच्या जिल्हाध्यक्षांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप तृप्ती देसाईंनी केले. त्यांनी असं म्हटलं की महिलांना धाब्यावरती बोलवणं, दारू पिऊन त्यांना नाचायला लावणं अशा पद्धतीचे आरोप केले.
कोणावर?
तात्काळ अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्षावर.
भाजपच्या.
भाजपच्या.
कुणी केलं?
तृप्ती देसाईंनी केलेले आहेत.
नाही, असू शकतं. तृप्ती देसाईंकडे बरीच माहिती काही सामाजिक कार्यकर्ते पाठवत असतात आणि त्याच्यामध्ये एका महिलेने कदाचित कंप्लेंट केली असावी आणि एका महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी ती कंप्लेंट ही आपल्या सर्वांसमोर आणली असावी. मी सरकारला विनंती करतो की याच्यात खोलात आपण गेलंच पाहिजे, काय खरं काय खोटं हे लोकांसमोर आलं पाहिजे. पण या सरकारच्या बाबतीत तुम्हाला मी सांगतो, हे सरकार सामान्य लोकांच्या पाठीशी कधीही उभं राहणार नाही. सोशल रिफॉर्मर नाही तर सोशल कार्यकर्ते त्यांच्या मागे नाही राहणार, पण त्यांचे पदाधिकारी आणि जे कार्यकर्ते ना आमदार यांच्याच मागे त्यांनी कितीही चुका करा, कितीही गाळात घाला, कितीही खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी भाष्य करा, हे फक्त नेत्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणारं सरकार आहे. हे सामान्य लोकांच्या बाजूनी नाही. त्यामुळे त्या महिलेची जर तक्रार असेल, त्याबद्दलची काही माहिती आमच्यापर्यंत आली, आम्ही सुद्धा ती माहिती अधिवेशनामध्ये मांडण्याचा प्रयत्न करू.
सुधीर मुनगंटीवार यांनी यालाच धरून अशी प्रतिक्रिया दिली की आमच्याकडे बाहेरची गर्दी खूप झाली, त्यामुळे त्यांच्यातला काही प्रकार आहे का हे पण बघतो, असं या पद्धतीची प्रतिक्रिया दिली त्यांनी.
सांगता येणार नाही असं ते
भाजपचं झालं असं आहे की इतक्या नेत्यांचा प्रवेश गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी केलेला आहे. म्हणजे भाजप जेव्हा सत्तेत नव्हतं, 20-25 वर्ष मधले 5 वर्ष जर सोडले तर त्यावेळेस ज्या लोकांनी पक्षासाठी भाजपसाठी कष्ट केले त्यांना मात्र घरी बसवलं. आमदार असताना 4-4 टर्मचे, 5-5 टर्मचे आमदार असताना घरी बसवलं. पण हे इम्पॉर्टंट मटेरियल जे होतं, जे दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेले नेते, सगळेच मोठे नेते आपण जर बघितले, त्यांना तिथं मंत्रिपदाची सुद्धा संधी गेली गेली आणि ह्यांचा इम्पोर्ट अजून थांबतच नाही. मग कुठेतरी भाजप फार ओढून ओढून सांगते की आमच्याकडे नेते नाहीत, आम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असे इतर पक्षातून नेते हे इम्पोर्ट करावे लागतात. त्यामुळे मुनगंटीवार साहेब जे बोलतात ते प्रामाणिक सामान्य भाजपचे कार्यकर्ते ज्यांनी त्यांचं आयुष्य मोजलं त्या ठिकाणी, तिथं आयुष्य या पक्षासाठी दिलं, तरी सुद्धा त्यांच्यावर तिथं अन्याय होतो. कदाचित मुनगंटीवार साहेब त्या अनुषंगाने बोलत असतील. ते इतके अभ्यासू असताना सुद्धा दुर्दैव असं की इतकी गर्दी या सरकारमध्ये बाहेरच्या लोकांची झाली की मुनगंटीवार साहेबांना अभ्यासू असताना सुद्धा त्यांना मंत्रिपदाची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही.
दिशा सालियन प्रकरणामध्ये काल कोर्टामध्ये राज्य शासनाच्याच वकिलांनी असं सांगितलेलं आहे की आदित्य ठाकरे यांचा त्याच्यामध्ये काही संबंध असल्याचं दिसून येत नाही. दिशा सालियनच्या वडिलांनी जी नव्यानं पिटिशन केलेली होती कोर्टामध्ये, त्याचं उत्तर देत असताना सरकारी वकिलांच्या वतीनं हे उत्तर देण्यात आलं.
काही भाजपचे नेते, मंत्री, शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते, मंत्री सातत्याने आदित्य ठाकरेंच्या विरोधात दिशा सालियन प्रकरणावर त्या ठिकाणी बोलत होते, खालच्या पातळीवर जाऊन बोलत होते. आता त्यांच्याकडे दोन संधी आहेत. एक, आदित्य ठाकरेची तुम्ही माफी मागावी की तुम्ही चुकीची माहिती देत होता लोकांना, लोकांची सुद्धा माफी त्या ठिकाणी मागावी, नाहीतर मग सरकारने यांच्यावर कुठेतरी कारवाई करावी की हे गेले अनेक वर्ष इलेक्शनसाठी तिथं खोटं बोलत होते. तर कारण आम्ही नेहमी नेहमी म्हणत होतो याच्यामध्ये काही आदित्य ठाकरेंचं रिलेशन नाही, तरी सुद्धा हे नेते कुठेतरी मुंबईचं इलेक्शन आहे म्हणून, राज्यात कुठेतरी इलेक्शन आहे म्हणून, बिहारमध्ये इलेक्शन आहे म्हणून या विषयावर त्या ठिकाणी खोटी माहिती मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत होते. आता पोलीस प्रशासनानेच, म्हणजे जिथं फडणवीस साहेबांचा विभाग आहे त्या विभागानेच आता कोर्टात सांगितलेलं आहे की दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेचं काही तिथं देणं घेणं नाही. म्हणजे कुठंतरी हे जे नेते बोलत होते त्यांच्यावर कुठं ना कुठंतरी शिस्तबंधाची कारवाई तरी झाली पाहिजे, नाहीतर लोकांची, तमाम लोकांची माफी खोटी माहिती दिल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी मागावी असं या ठिकाणी मी आव्हान करतो.